जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 संच मान्यतेचा निकाल आणि बदल्या. संवर्ग 2चा आजचा चौथा दिवस आहे. आज दिनांक 22/7/2025, आजची 22 जुलै 2025 शेवटची तारीख आहे. संवर्ग 2चे ऑनलाईन फॉर्म भरण्याची, शाळा पसंती क्रमांक भरण्याची, म्हणजे 19 जुलै पासून ते सुरुवात झाली होती. आज शेवटचा दिवस आहे. मध्यरात्रीपर्यंत तुम्ही 12च्या अगोदर तुम्ही भरू शकता संवर्ग 2चे फॉर्म. शाळांची यादी पाहून अभ्यासपूर्ण क्रम ठरवा. आजच अर्ज भरून सबमिट करा. भरलेल्या फॉर्मची PDF download करून ठेवा. कोणत्याही पोस्टवर अथवा बातम्यांचा विचार न करता संवर्ग 2 मधील बांधवांनी आपले फॉर्म आजच भरून पूर्ण करावेत. तसेच कोर्टाने कोणत्याही प्रकारे बदली प्रक्रिया थांबवलेली नाही. बघा, तसेच कोर्टाने कोणत्याही प्रकारची बदली प्रक्रिया थांबवलेली नाही. वकिलाने दिलेल्या पत्रावर शासन काम करत नसून कोर्टाच्या सूचनांचा आदर करते. म्हणजेच बघा, आता कोर्टानं स्टेटस को दिलेलं आहे. म्हणजेच उदाहरणार्थ या ठिकाणी उदाहरण म्हणून एक समजून सांगितलेलं आहे. स्टेटस कोचा अर्थ काय होतो? समजा बांधावर एखादे झाड असेल तर ते नेमके कोणाचं याबद्दल कोर्टात गेल्यावर कोर्ट त्यावर स्टेटस को देते. म्हणजेच ते झाड आहे त्या स्थितीत ठेवणे. जर ते झाड उभे असेल तर तसेच ठेवणे किंवा उन्मळून पडले असेल, खाली पडले असेल तरी ते तसेच ठेवणे. म्हणजे जी प्रक्रिया चालू आहे ती पण तशीच चालू ठेवणे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच बदली प्रक्रिया चालूच राहणार आहे. शुक्रवारी म्हणजे 25 जुलै 2025 ला त्याचा निकाल लागणार आहे संच मान्यतेचा. शुक्रवारी जरी कोर्टाने कोणत्याही प्रकारची ऑर्डर दिली तरी बदल्या रद्द होणार नाही. म्हणून फॉर्म भरून घ्या आणि बदली प्रोसेस पूर्ण करण्यासाठी आपण आपले काम करा. माहिती असतो या ठिकाणी शिक्षक बदली प्रक्रिया 2025 या ठिकाणी पाहूया आपण नेमकं काय. बदली पोर्टल अविरत चालू आहे. आपण ऑनलाईन पोर्टलवर देखील चेक करून पाहूया. संवर्ग 2 फॉर्म भरणे आजच अखेर मुदत संपत आहे. आजची 22 जुलै 2025 आहे. आज रात्री मध्यरात्री 12च्या अगोदर हे संपणार आहेत. मुदतवाढ मिळणार नाही. त्यानंतर शनिवारी रविवारी लगेच संवर्ग 3 करता फॉर्म भरणे सुरू होऊ शकतात. म्हणजेच बघा, आजची तारीख 22 जुलै 2025 आहे. उद्यापासून परत 3 दिवस रन इन प्रोसेस, म्हणजे रिक्त पदांच्या जागा अपडेट होणे, तसेच संवर्ग 2च्या शिक्षकांच्या ज्या काही शाळा त्यांना मिळाल्या असेल त्या याद्या प्रसिद्ध करणे सीओ लॉगिनला, आणि त्यानंतर परत 26 तारखेपासून 26, 27, 28, 29, म्हणजे शनिवारपासून शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे 4 दिवस परत संवर्ग 3 करता ऑनलाईन फॉर्म भरणे म्हणजे शाळा पसंती क्रमांक, प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिले जाऊ शकतात. काळजी नसावी, बदली प्रक्रिया ही 100% पूर्ण होणार आहे. आता आजची ऑनलाईन स्थिती, पोर्टलच्या आजची ऑनलाईन स्थिती काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल आल्यानंतर आपण या ठिकाणी फेज 3 वर येऊया. या ठिकाणी आपण पाहिलं असतं बघा, हे पोर्टल या ठिकाणी चालू आहे. कोणत्याच प्रकारचं पोर्टल या ठिकाणी थांबलेलं नाही, बंद पडलेलं नाही. म्हणजेच पहा, विशेष संवर्ग भाग 2 मध्ये प्राधान्यक्रम भरणे 19 जुलै 2025 ते 22 जुलै 2025 असे 4 दिवस मुदत या ठिकाणी दिलेली आहे आणि आपण संवर्ग 2 चे फॉर्म सध्या भरत आहोत. पुढची तारीख काय आहे तर या ठिकाणी येणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी पोर्टल चालू आहे, कोणत्याच प्रकारचं पोर्टल या ठिकाणी बंद नाही आणि बदली प्रोसेस कोणत्याच त्याचा संच मान्यतेचा निकालाचा परिणाम यावर झालेला नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.